खरं तर विविधता या सगळ्या सन्मानामध्ये आहे. जसं आपण मगाशी समाजभूषण, कृषीभूषण, साहित्य गौरव, तसं उद्योग क्षेत्रामध्ये सुद्धा ज्यांनी आपली नाममुद्रा उमटवली आणि ज्यांना ब्रिज वर्क कामामधला बादशहा म्हणून जिल्ह्यामध्ये ओळखला जातो, इंजिनियर क्षेत्रामध्ये वीस वर्षाहून अधिक काळ ज्याने आपली निष्ठा राखत आपल्या कामामध्ये एक आदर्श निर्माण केला, ते यावर्षीचे यशस्वी उद्योजक आपला सिंधुदुर्ग विजेता प्राप्त सन्माननीय अनिस नाईक यांच्या कार्याची ही चित्रफीत. यशस्वी उद्योजक अनिस नाईक.
गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक मालवण येथे दोन हजार चार साली डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतलेल्या अनिस अब्दुल नाईक यांनी अवघ्या अठरा ते वीस वर्षांच्या शासकीय ठेकेदार पदाच्या करिअरमध्ये लष्कराच्या स्पीडने निर्धारित वेळेच्या आधीच आणि अत्यंत दर्जेदार पुलांचं बांधकाम करणारा ठेकेदार म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यात नावलौकिक कमावला आहे. सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा पूर्ण केल्यानंतर फील्ड वर्क एक्सपिरियन्ससाठी अनिस यांनी पवई मुंबई येथे प्रसिद्ध बिल्डर हिरानंदानी यांच्याकडे वर्षभर ज्युनियर इंजिनियर म्हणून नोकरी केली. त्यानंतर स्वतः शासकीय ठेकेदार म्हणून अनिस यांनी दोन हजार सहा साली आपले ज्येष्ठ बंधू राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांच्यासोबत कणकवली नरडवे रोडवरील डेगवेकर बागेजवळील लहान पुलाचे बांधकाम करून आपल्या ठेकेदारीच्या व्यवसायाचा शुभारंभ केला. कुणकेश्वर मंदिराच्या मागील बाजूस समुद्रात उतरण्यासाठी बांधण्यात आलेल्या पायऱ्यांचे अत्यंत जिकिरीचे काम समुद्राच्या भरती ओहोटीच्या काळातही अनिस यांनी अत्यंत दर्जेदार असे बनवले. याच पायऱ्यांवरून महाशिवरात्रीला दक्षिण काशी श्रीदेव कुणकेश्वरच्या भेटीनंतर समुद्र स्नान पर्वणीसाठी देवतरंग आणि भाविक जातात. कोस्टल हायवेवरील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा जोडणाऱ्या पडेल खाडीमधील ब्रिजचे अवघड आणि चॅलेंजिंग असणारे काम अवघ्या तीन महिन्यांमध्ये अनिस यांनी पूर्ण केले. बांदा दाणोली मार्गावरील सरमळे गावातील बारमाही वाहणाऱ्या नदीवर ब्रिजचे बांधकामही खरे तर सावंतवाडी भागातील ठेकेदारांनाही अवघड वाटत होते. मात्र अनिस यांनी आपल्या अनुभव आणि बुद्धिकौशल्याने या ब्रिजचे काम निर्धारित वेळेत पूर्ण केले. आज कोल्हापूर आंबोली मार्गे वाया बांदा गोव्याला जाणारी वाहतूक याच पुलामुळे निर्धोक सुरू आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या बॉर्डरवरील तिलारी घोडगेवाडी येथील नदीपात्रात महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्य जोडणारे ब्रिज पीडब्ल्यूडी अभियंत्यांना अपेक्षित वेळेआधीच बांधून त्यांनी पूर्ण करून दिले. माणगाव खोऱ्यातील शिवापूर येथे गर्डर ब्रिजचे काम अंतिम टप्प्यात आहे. हिवाळे धुरीवाडी येथेही नदीपात्रात गर्डर ब्रिजचे बांधकाम सुरू आहे. अनिस नाईक यांनी जाणवली नदीपात्रात तीन ठिकाणी ब्रिज बांधले आहेत हे विशेष आहे. त्यातील पहिला ब्रिज करंजे नारकरवाडी, कणकवली गणपती साना ते जाणवली हे दोन ब्रिज पूर्ण झाले असून कलमठ बेडेवाडी येथे ब्रिजवर सध्या सुरू आहे. कणकवली शहर आणि जाणवली गावासाठी विकास सेतू ठरलेल्या गणपती साना येथील ब्रिजच्या कामाने अनिस नाईक यांचे नाव ब्रिज कामाचा बादशहा म्हणून सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात ओळखले जाऊ लागले.
कारण आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि विद्यमान पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते भूमिपूजन झालेल्या या पुलाचे संपूर्ण बांधकाम अवघ्या साठ दिवसात सात स्लॅबसह बांधकाम त्यांनी पूर्ण केले. ह्या स्पीडने अवघ्या अडीच महिन्यातून कमी वेळेत संपूर्ण पुलाचे बांधकाम पूर्ण करून पूल वाहतूक योग्य बनवून देणे हे अत्यंत अवघड काम अनिस नाईक यांनी लीलया पूर्ण करून दाखवले. कणकवली शहर आणि जानवली गावाचा विकास सेतू ठरलेला हा ब्रिज म्हणजे तत्कालीन आमदार आणि विद्यमान पालकमंत्री नितेश राणे यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता. आणि ऐंशी मीटर लांबीचा आणि सहा मीटर उंचीचा हा ब्रिज तत्कालीन कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांच्या मार्गदर्शनाखाली अनिस यांनी भारतीय लष्करी दलाच्या स्पीडने पूर्ण केला आहे. कणकवली गणपती साना ते जानवली ब्रिज हा आपल्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट असल्याचे अनिस नाईक आवर्जून सांगतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अगदी देवगडपासून ते दोडामार्गपर्यंत ब्रिजचे काम म्हणजे अनिस नाईक हा जणू आता पायंडाच पडला आहे. यामागे अनिस नाईक यांनी घेतलेली अपार मेहनत, दर्जेदार कामातून आपल्या नावाची ओळख लोकप्रतिनिधी आणि पीडब्ल्यूडी खात्यातील अधिकारी आणि जनतेत व्हायला हवी या ध्येयाने झपाटून काम करण्याच्या वृत्तीमुळेच अनिस नाईक हे आज ब्रिज वर्कमध्ये एक ब्रँड तयार झाले आहेत. सहा लाखांच्या कामापासून सुरुवात केलेल्या अनिस नाईक यांनी आता आठ कोटीपर्यंत ब्रिजच्या कामाला गवसणी घातली आहे. टू व्हीलर ते आलिशान फॉर्च्युनर हा अनिस नाईक यांचा आजवरचा व्यावसायिक प्रवास नक्कीच प्रेरणादायी आहे. यशाला गवसणी घालूनही आजही प्रत्येक साईटवर स्वतः उभे राहून देखरेख करणारे अनिस नाईक हे परमपूज्य भालचंद्र महाराज यांचे निस्सीम भक्त आहेत. आपल्या प्रत्येक शुभकार्याची सुरुवात भालचंद्र बाबांच्या आशीर्वादानेच ते करतात. अनिस यांच्या यशात त्यांचे आई वडील यांच्यासह संपूर्ण कुटुंबाचा मोठा पाठिंबा आणि आशीर्वाद असल्याचे ते नम्रपणे सांगतात. आपल्या वीस वर्षांच्या कारकिर्दीत नौका ठेकेदार ते सॉलिड डेक स्लॅब ब्रिज आणि गर्डर ब्रिज कामातील सिंधुदुर्गातील प्रस्थापित यशस्वी शासकीय ठेकेदार ह्या कार्याचा आलेख उंचावत यशाचे शिखरे पार करणाऱ्या अनिस अब्दुल नाईक यांची दखल तर घ्यायलाच हवी. म्हणूनच यशस्वी उद्योजक पुरस्काराने अनिस नाईक यांना सन्मानित करताना आम्हाला आनंद होत आहे.
उद्योजक अनिस नाईक यांचा सन्मान पुन्हा एकदा आदरणीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते. आपला सिंधुदुर्ग विविध क्षेत्रातील पुरस्कार या ठिकाणी आपण देत आहोत. त्यांच्या कार्याचा गौरव आहेच, पण त्याचबरोबर आपला सिंधुदुर्गसाठी सुद्धा हा अभिमान आहे. या चार वर्षांच्या कारकिर्दीमध्ये बातम्यांबरोबरच या समाजातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा सन्मान या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं व्हावा असं या आयोजकांची इच्छा आहे. आणि म्हणूनच यशस्वी उद्योजक अनिस नाईक यांना पुढील जीवनप्रवासासाठी, त्यांच्या कार्यकर्तृत्वासाठी मानाचा मुजरा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.